ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जलजीवन योजनेच्या कामासंदर्भात सुरू असलेले उपोषण तात्पुरते स्थगित, विनोद कोराणे. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील जलजीवन योजनेच्या ढिसाळ कारभाराबाबत माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणे यांचे सुरू असलेलं आमरण उपोषण शुक्रवारी रात्री उशिरा स्थगित करण्यात आलं.
तारदाळ खोतवाडी संयुक्त जलजीवन योजनेअंतर्गत त्रेपन्न कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे. सदर जलजीवन योजनेचे अधिकारी व मक्तेदार यांच्या दुर्लक्षामुळे सदर योजनेच्या कामासंदर्भात अनेक त्रुटी निर्माण झाल्या असून सदर योजनेचे काम पूर्णपणे रखडलेलं आहे. या अनुषंगाने संबंधितांवर योग्य ती कारवाई व्हावी व योजनेचे अपूर्ण काम त्वरित पूर्ण व्हावं या मागणीसाठी माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणे यांनी गुरुवारी सकाळी तारदाळ ग्रामपंचायतीसमोर आमरण उपोषण सुरू केलं होतं. यावेळी अनेक मान्यवरांनी उपोषणस्थळी भेट देत उपोषणाला आपला जाहीर पाठिंबा दर्शवला. सदर उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी शुक्रवारी रात्री उशिरा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी जिल्हा परिषद कोल्हापूर मार्फत सदर योजनेसंबंधी पाठपुरावा करीत असल्याचे लेखी पत्र उपोषणकर्ते विनोद कोराणे यांना देत सुरू असलेले उपोषण थांबवण्याची विनंती केली. यावेळी सदरचे लेखी पत्र शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या हस्ते देत उपोषणकर्ते यांना सरबत देण्यात आला. यावेळी विनोद कोराणे म्हणाले, सदर मिळालेल्या लेखी आश्वासनाने आम्ही हे उपोषण तात्पुरते स्थगित करीत असून येणाऱ्या काळात आमच्या मागण्या मान्य न झाल्यास पुन्हा तीव्र स्वरूपात आंदोलन करणार असल्याचे त्यांनी सांगितले. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.